कवयित्री स्वाती शिंदे यांनी कवितेतून पाणीदार आमदार अनिल बाबर यांना श्रद्धांजली वाहिली आहे. त्यांच्या या कवितेचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल होत आहे. कवयित्री स्वाती शिंदे यांनी आपल्या कवितेतून स्वर्गीय आमदार अनिल बाबर यांच्या कार्याचा आढावा घेतला.
कविता पाणीदार आमदार. सरपंच की ते आमदार की, योद्धा माणूस दमदार, टेंभू योजनेचे जनक, भाऊ तुम्ही पाणीदार आमदार. ना पाठीवर थाप मोठी, ना घराणेशाही होती, एक नोट एक ओट जनता निवडून देती. शेतीभातीतला गारडीच्या मातीतला करारी चेहरा कर्तबगार, भाऊ तुम्ही पाणीदार आमदार. सामाजिक राजकीय पटलावर 5 दशकं गाजविलीत. पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद सदस्य, बँकेचे संचालक, विविध पद भूषविलीत. मैत्रीच्या दुनियेतला राजा माणूस, सरळ स्पष्ट स्वभाव आर पार, भाऊ तुम्ही पाणीदार आमदार. सामान्यांचा नेता, लोकाभिमुख नेतृत्व, बेरजेचं राजकारण तुमचं फक्कड कर्तृत्व. विरोधकांची फटाटा कामं, अडवणूक रक्तात नाही. भाऊ नावाचं गारूड काळालाही पुसता येणार नाही. हक्काचा मतदार तुमचा, आपुलकीचा व्यवहार, मोठा केलात कार्यकर्ता, त्याच्याशी मुलाचा करार, भाऊ तुम्ही पाणीदार आमदार. पत्नी प्रेम जिंकलं भाऊ, पत्नी प्रेम जिंकलं भाऊ, लोकांच्या हाती अमोल सुहास. पुष्पचक्र, मानवंदना, शासकीय इतमाम, मंत्रिपदाचं स्वप्न अपुरं, भुक्कड बंडखोर सरकार. आटपाडी खानापूर विसापूर सर्कलचा हरवला सरदार.
अनिल भाऊ अमर रहे ऐकतच तुम्ही फरार. काकींनी हाक मारली म्हणे, तुम्ही इतके समजदार. भाऊ तुम्ही पाणीदार आमदार.